बघा आधी उगा तरी गळा आणलं मी तेल आणलं.
शेतात मित्रांनो चहा प्यायची मजा वेगळीच आहे.
चल मग चहा घेतो.
मारीगोल्ड
का बोला.
हे नाही, हे असंच लावली.
हे राजन घेतला.
तर मित्रांनो चहाचा टायमिंग झाला दुपारी 12 वाजता. आम्ही जरा लेट आलेलो आहे. तर मित्रांनो चहा पिऊन आता झालेली आहे आणि आता परत कामाला मित्रांनो सुरुवात होते. आता वाजले आहेत 12:30 आणि आता काम सुरुवात होते. आणि नंतर मग ही एक मळी झाल्याच्या नंतर आपण जेवायला थांबणार आहोत. जेवण पण आपण शेतातच करणार आहोत, बघूया आता. हे बघा आमची अक्का सकाळी किती 8:30 वाजता आली आहे आणि दाढ काढत होती. अरे अरे
मग सांगता काय
बैल कंटाळले सकाळपासून. हे साहिल मी उड नाही उडवती.
जाणारच नाही.
हात लावू का की?
चतुरला मारू नको, तो बरोबर करेल.
तर वागता याला सांगता हातात ना अंगाच्या लई नसतं करू.
तर मित्रांनो काल ह्या 3 मळ्या झालेल्या आहेत त्या बघा, आणि अजून इकडे आहेत ह्या आता आज आणि उद्या असा करायच्या आहेत. काल ह्या 3 झाल्या आणि आत्ता सकाळी बघा ही एक झाली आहे.
ए बिस्किट ए ए डेम्या ए
ये
हे नाचू नको माझ्यात, नाचू नको.
हात धुवा घ्या, हात धु पाणी. काय नाही बिस्किट मग काय खाऊ तुम्ही ना बस हे ना.
अरे रे होय होय ये ये. तर मित्रांनो अशीच लहान पोरं मजा करतात सध्या पावसातून. अरे ये, अरे मिळाला बिस्किट खराब गेला पाण्यात. आणि ही मुळे आपली चिखलवून झालेली आहे बघा, काय वाहतोय खाली. आणि इकडे लावणी लावतात वहिनी बघा. ये अरे ह्या काय बघ गेला नाही.
घबराव मस्ती करू नको.
ए अरे उठ, चिखलात बसले. असं आम्ही लहानपणी आहे ना, असंच आम्ही पण चिखलात बसायचो भरपूर वेळा. कपडे वगैरे घाण भरपूर करायचो अशा आम्ही, आणि पर्यात जाऊन आंघोळ करायचो. हेतू एकच असायचा, पर्यात जाण्याचा, म्हणून आम्ही चिखलात भरायचो. तर हे बघा, हे बांधावर आहे ना, परत एकदा chikhal टाकतो आपण, म्हणजे कसं बांध वॉटरप्रूफ व्हावा म्हणून, म्हणजे पाणी बाहेर जाय ना लिकेज होऊ नये म्हणून असं परत chikhal टाकावा लागतो बांधांवरती परत एकदा.
मग त्यात काय नाही मोबाईल.
बघ बघ बांध बांध.
ते असं झालं ना.
हे सावकाश मार. त्याच्यावर खत काय रे? युरिया.
हा एरिया
इथं युरिया खत आहे, युरिया.
एरिया आणि सुपला पण मारतात ते लोक.
सुपलान मारतात, आम्ही युरियाच मारतो बहुतेक वर्ष.
हे एरिया आहे, सुपला निरव आहे. राहिलं तर कशा बोलत नाही.
तर इकडं आपली अक्का डाळ काढते.
तुला देऊ पट्टी टाकला. हे हवी आहे ती पट्टी बाबू. नागरा मारायचा नागरा. नाही नाही व्हिडिओ नाही, नाही नाही व्हिडिओ नाही करणार. तुम्ही येऊन देते
काय रे त्याच्यावर माती उडत ना म्हणून मी आपला हे करता.
काय काढ काय
नाही व्हिडिओ येत.
ही भरपूर आहे दाढ, अजूनही काढायची आहे. पाणी असलं ना मित्रांनो मळीत पाणी तर आहे ना दाढ पटापट येते, आणि जर मळी सुकलेली असेल ना तर दाढ जरा म्हणजे काढताना जरा कठीण येतं, पण मळीत पाणी असेल तर पटापट दाढ येते. त्या बांधलेल्या आहेत बघा दाढीच्या अशा, तर दाखव. तर अशी पेंडी बांधतात हे बघा. तर हे बघा मित्रांनो, नागर काहीतरी डिफॉल्ट आलेला आहे.
ह्याची जाड का ह्याची तोड जाड, ह्याची तोड. याच्या मनात जराशी जरा जाड घे. ही पातळ आहे ना, एवढी घे.
बघा नागर पूर्ण आपला हे झालं डिसमेंटल.
एवढी एवढी कटिंग केलं की बरोबर आहे.
तर मित्रांनो असे ना कुपट ओढावे लागते मळीच्या चारी साईडून, म्हणजे मळीच्या चारी साईडून पाणी त्या कुपीन असं सोडायचं. अरे
असं बांधलं आणि मग आतमध्ये घ्यायचं. हे हे हो, हो, अशीच माती काढून घ्यायची.
मित्रांनो हे बघा आता आहे ना अशा लहान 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 मळ्या कोणाकडे होत्या आणि कोणाकोणाच्या शेतात होत्या आणि कोणाकोणाच्या होत्या, पण असल्या कोणाच्या तर कमेंट करून नक्की सांगा. ही आहे ना ही सेल ही कोणाच्या नावावर होती रे मळी? काय ही कोणाच्या नावावर होती मळी? बंटी दादा ना? हा, ते बघा ही बंटी दादा म्हणजे स्वप्नील दादा, स्वप्नील दादाच्या नावावर होती. तेव्हा शेतात जेव्हा असायचे ना लहान लहानपणी तेव्हा, तर अशी बघा ही लहान लहान मळ्या असतात शेतात, वरच्या शेतात.
आणि एक तिकडे होती रे त्या कोपऱ्यावर.
हो पण ते आता नाही. तरी बघा कशी चारी साईडने त्याच्या बांध घातले आणि थोडासा chikhal त्याच्यात केलेला आहे. त्याच्यात पण आहे ना लावणी लावली जाणार आहे आपली.
आणि मग वरणं घ्यायचं. हो, आधी इकडनं घ्यायचं असतं. हो असं. आणि मग वरून मध्ये असं. हो.
मित्रांनो आता बांध आपले लिपून झालेले आहेत. हे बघा आता परत एक तास होतोय त्या मळीत. किती 3 तास असतात ना रे? 2 तासाची मळी असते, म्हणजे 2 वेळा बैल फिरवावे लागतात मळीत, तेव्हा chikhal होते प्रॉपर. एकदा फिरवून नाही होत. एकदा फिरवल्यावर आपण मग chikhal अशी घट्ट घट्ट होते, त्याच्यानंतर मग आपल्याला बांध लिपायचे असतात असे. मग ते बांध लिपून झाल्याच्या नंतर अजून एक तास होतो, तो तास झाला की मग आपली chikhal परफेक्ट झालेली असते. तर आता हा एक तास होईल, त्याच्यानंतर मग मळी लावणी लावायसाठी तयार होईल. थांब जरा, थांब जरा, थांब. इकडे ना आम्ही भाजी पेरलेली होती, ती भाजी बनवली. ही मेथीची आहे, सॉरी आपला पाल्याची भाजी आहे, पाल्याचीच आहे ना रे. आणि ही वेल कसले?
काकण कोळसा काहीतरी.
काकडीची वेल वगैरे इकडे आहे बघा. तर मळी आपली तयार झालेली आहे बघा.
जेवायचा टायमिंग झाला आहे आणि आहे ना आपण जेवत आपण इथं नाही आहोत, कारण की आहे ना बैल पण मग अशी हे होतील, त्यांना पण भूक लागेल, म्हणून आहे ना आमच्या इथं बघा साईडला आमचं हे घर आहे, तिथे आता आपण जेवायला जातो आम्ही.
त्या बैला जोरच.
तर मित्रांनो पाऊस आहे ना खूप पडतोय आता, 4 वाजल्यापासून आहे ना सुरुवात झाली आहे आणि आता बघा भरपूर पाऊस पडायला लागला आणि मळ्यातून पण आहे ना पाणी भरपूर साठलं आहे. आणि आता आहे ना आपली शेवटची मळी आहे, तर ती झाली ना की आपण बैल पर्यात नेणार आहोत धुवायसाठी. तर आता झालीच आहे, थोडासा 1 तास बाकी आहे, ते झालं की आपण पर्यात जाणार आहोत बैल घेऊन. पाणी बघा किती भरलं आहे मळ्यातून आणि तिकडची आमची आता एक शेवटची मळी आहे ती, बाकी इकडे पाणी बघा किती भरलं आहे. 4 वाजल्यापासून पाऊस लागतोय. आणि आता ही एक मळी झाली ना की आता आम्ही पण बैल घेऊन जाणार आहोत घरी. पूर्ण ना इकडे पाणी साठलंय बघा, पूर्ण पाणी साठलंय आता आहे ना, म्हणून आपण इकडचे बैल आता सोडतोय, कारण बघा chikhal आहे ना होते पण आहे ना सगळं पाणी पाणी होत आहे.
हो, वाली पाणी आला.
तर मित्रांनो बघा बाजूच्या वाळी तिथं आहे ना बाजूला वाळी आहे, तर तिथं आहे ना पाणी आलंय बघा, एवढा पाऊस पडतोय मोठा. आणि आता बैल पण आहे ना आपण या वाळीतनंच काढणार आहोत इकडून बाहेर असं इकडे रस्त्यावरती. आपण जातोय पर्यात, मित्रांनो पर्यात जाणार होतो आपण, पण जात नाही, कारण की आहे ना पर्याला पण आहे ना हूर आलेला आहे मोठा, तर बैल धुवायला आहे ना जागा नाही आहे पर्यात. तर आता डायरेक्ट भरलं, एवढा पाणी आला. मित्रांनो आता आपण चाललोय घरी, पर्यात जात नाहीत कारण पाणी पण वाढलंय आणि बैल पण आपण सोडले, कारण मळीत आहे ना पाणी खूप साचला होता, त्यामुळे ना chikhal सगळे आहे ना म्हणजे पूर्ण चिखलात आहे ना पाणी झालं असतं. तर तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा. परत भेटू असेल एका नवीन व्हिडिओमध्ये. पाय घसरला. Bye bye.